जिज्ञासा बहुउद्देशीय संस्थेमार्फत ग्रंथालयाचे उद्घाटन संपन्न. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. जिज्ञासा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने ग्रंथालय दीपनगर, यवतमाळ येथे सुरू करण्यात आले. ग्रंथालय उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय लोहकरे, विदर्भ महाविद्यालय अमरावती मराठी विभागाचे प्रमुख, फडकी मासिकाचे संपादक हे होते. उद्घाटक म्हणून डॉक्टर अरविंद कुडमेथे, मेडिकल ऑफिसर तथा बिरसा ब्रिगेड महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांनी रीतसर ग्रंथालयाचे उद्घाटन करून त्यांच्या मार्गदर्शनात सांगितले, ग्रंथ माणसाचा मित्र असून त्याच्या संगतीने आपल्या उद्देशाची पूर्ती पूर्ण करून विकासाच्या पायऱ्या चढता येते. ग्रंथ वाचन करणे आवश्यक आहे. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर संजय लोहकरे म्हणाले, ज्या देशात जास्तीत जास्त ग्रंथालय असतील तो देश प्रगतशील असतो, विश्वगुरू बनत असतो. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक वसंत कणाके यांनी केले. संदेश देताना ते म्हणाले, वाचाल तरच वाचाल, प्रकाशाची वाट ग्रंथ दाखवित असते असे सांगितले. आभार डॉक्टर सतीश कोडापे यांनी मानले. संदेशात सांगितले की शिक्षण आंधळ्यांना डोळे देते, म्हणून वाचणे, बोलणे, लिहिणे आवश्यक आहे असे सांगितले. या प्रसंगी समाजसेविका जयश्री मडामी उपस्थित होत्या. तसेच साहित्यिक राजू मडामी, रामचंद्र आत्राम, धनराज मेश्राम, दत्तात्रय गावंडे हजर होते. समाज कार्यकर्ते सूरज मरसकोल्हे, नामदेवराव पेंदोर, विष्णू कोवे, राजूभाऊ चांदेकर, सृष्टी मेडिकल मनीष राऊत साहेब प्रमुख पाहुणे म्हणून होते. तारा कणाके, वैजंती कनाके, नंदा आत्राम, प्रेरणा खत्री, आशा राजूरकर यांचे कार्यक्रमास सहकार्य लाभले. कार्यक्रमांती भीमाल यांचा वाढदिवस साजरा करून केक कापून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.